Sanvidhan vartaमध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहे विलेपार्ले पूर्व या मार्केटमध्ये आणि आमच्या सोबत आहे या ताई. ताई, काय नाव आहे आपलं?
गीता सगळे.
गीता झगडे. ताई, आपण आता हे ऐकलंय, काय वाटतं तुम्हाला? दोन वोट देऊ शकतो आपण?
मला असं वाटतं दोन नाही तर दहा वोट दिले पाहिजे. प्र- मतदान ही प्रत्येकाची नैतिक जबाबदारी आहे आणि आपण आप- प्रत्येक गोष्ट, आता सध्या आधार कार्ड आपल्यासाठी जितकं महत्वाचं आहे, पॅन कार्ड महत्वाचं आहे, आपलं ड्रायव्हिंग लायसन्स महत्वाचं आहे, तर मतदान करणं हे आपलं तेवढंच महत्वाचं आहे. मला तर वाटतं असा कायदाच आला पाहिजे की ज्यांचं व्हॅलिड रिझन नसेल, म्हणजे हॉस्पिटलायझेशन किंवा काही कामानिमित्ताने ते आउट ऑफ आहेत, अशा लोकांना सोडून ज्यांनी मतदान केलं नाही त्यांना चांगलाच ना चार्ज लागला पाहिजे आणि तेव्हाच मतदानाचा टक्का वाढेल. कारण आता लोकांना मतदानाची सुट्टी मिळाली तर लोक पिकनिकला जातात, तर अशा लोकांना चपराक मिळाली पाहिजे. आणि मग नुसत्या बोंबा मारायच्या लोकशाहीच्या नावाने. लोकशाही म्हटलं होती लोकांनी लोकांसाठी केलेलं मतदान असलं पाहिजे. जर लोकांनी लोकांसाठी मतदान नाही केलं मग तुम्हाला बदल कसा मिळेल? आणि सिस्टम बदलायला तुम्हाला सिस्टम फॉलो करायला लागते आणि मतदान हा सिस्टमचा एक भाग आहे. सो खूप महत्वाचं आहे. त्यानंतर इकडे सगळे फेरीवाले आहेत, त्याच्यामध्ये पण बघितलं पाहिजे की किती फेरीवाले इकडचे वोटर्स आहेत. जर तुम्ही पार्ल्याचे वोटर्स आहेत तर नक्कीच ते आता रोजंदारीचा विषय म्हणाली तर रोजंदारी फक्त अशीच नाही मिळणार आहे की मतदान करून, तर त्याच्यावरती कायदे पण झाले पाहिजे की प्रत्येक ठिकाणी बघायला पाहिजे की पार्ल्यातल्या लोकांना खरोखरच पार्ल्यात धंदा लावायला मिळतो का, की बाहेरचे लोक येऊन लावतात. बऱ्याच गोष्टी आहेत. तर मला असं वाटतं की मतदान करा आणि सर्वात महत्वाचं की मतदान अ, कुठल्याही अ, गोष्टीला अ, विचार न करता करू नका, तर योग्य मतदान करा. वीस नोव्हेंबरला मतदान आहे, सकाळी सहा ते संध्याकाळी सकाळी सात ते संध्याकाळी सहाच्या दरम्यान आपण आपल्यासाठी, आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी थोडासा एक तास काढू शकतो. खूप लाईन असते म्हणून नाही तर ड्रायव्हिंग लायसन्स आणायला जातात तेव्हा पण आपल्याला खूप लाईन असते. बऱ्याच गोष्टी असतात, नोकरीच्या इंटरव्ह्यूला जातो तेव्हा ट्रेनला लाईन असते, मग त्या लाईन आपल्याला जर पचत असतील तर हे पण आपल्याला करायलाच पाहिजे. मतदान खूप महत्वाचं आहे.
सर, काय नाव आपलं?
तेजस भट.
भट साहेब, आता आम्ही एक पथनाट्य सादर केलं, बरोबर आहे? त्या पथनाट्यामध्ये आम्ही हा प्रयत्न केलेला आहे लोकांना की शंभर टक्के मतदान व्हायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून वन प्लस वनचा एक नारा आम्ही दिलेला आहे आणि sanvidhan varta ह्या माझ्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी एक संविधान रथ तयार केलेला आहे आणि त्या माध्यमातून मी शंभर टक्के मतदान हे अभियान राबवतो आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही ह्या सगळ्या मुंबईमध्ये फिरतो आहे. तर शंभर टक्के मतदान होत नाही यासाठी काय करणार सर?
मतदान हे करायलाच पाहिजे.
हा.
आपण मतदान करणार नाही आणि नंतर पॉलिटिकल याच्यावरती आक्षेप घेणार, आमच्या मनासारखं हे नाही झालं, ते नाही झालं, हे अतिशय चूक आहे.
हा. हम्म.
दुसरी गोष्ट, मतदान आपला हा अधिकार म्हणण्यापेक्षा जबाबदारी आहे.
हो.
ही जाणीव ज्या वेळेला आपल्याला होईल त्यावेळेला आपण मतदान करायला नक्की बाहेर पडणार.
हम्म. हम्म.
आणि लोकांनी तेवढी सुज्ञ लोक आता झालेली आहेत, एज्युकेशन लेवल वाढलेली आहे, तर जसं त्यांनी सांगितलं तसं पिकनिक न करता आपण मतदान करणं मला असं वाटतं फार गरजेचं आहे की जे पुढची पाच वर्षाची देशाची, राज्याची आणि आपल्या इंडिव्हिज्युअल याची दिशा ठरवत असतात.
हम्म. हम्म. सर मला हा हा अगदी बरोबर.
त्यामुळे मतदान करणं गरजेचं आहे.
बऱ्याच स्लम मध्ये मी जाऊन आलो, तिथे पण खूप आवश्यकता आहे लोकांना समजून सांगायची, पण त्यांना असं वाटतं की स्लम मधीलच लोक फक्त मतदान करतात, पण एज्युकेटेड आणि जे अ, मोठ्या म्हणजे एलाइट लोक जे आहेत ते करत नाही.
तुम्ही तुम्ही म्हणता ते थोड्याफार प्रमाणामध्ये बरोबर असू शकतं की बऱ्याच वेळेला असा ट्रेंड बघितला गेला की लोक म्हणतात जॉईंट सुट्टी आली बाहेर जाऊया, किंवा मी नाही मतदान केलं म्हणून मला काय फरक पडतो, माझा बिझनेस चालू आहे, माझा नोकरी धंदा चालू आहे, मी सहा महिने इंडियात नसतो, अशा ऍटिट्यूडचे लोक आहेत.
हम्म. हो. हो. हम्म. हो. हो.
आणि त्यामुळे मग ते एलाइट जे तुम्ही म्हणताय ती लोक मतदान करायला जात नाही.
हम्म. हम्म.
पण त्याचा इम्पॅक्ट होतो असा की स्लम मधलं जे मतदान आहे शेवटी वैचारिक फरक फार पडतो.
हम्म. हो.
आणि मी आरोप करत नाही, कदाचित माझं विधान चुकीचं वाटू शकतं, पण ते जे मतदान होतं ते भावनात्मक पातळीवरती किंवा काहीतरी देण्या घेण्याच्या वरती होतं असं मला वाटतं.
हम्म. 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 हो.
तर ह्यालाही कुठेतरी चपराक बसणं गरजेचं आहे किंवा ह्याचा नोंद प्रशासनाने घेऊन त्या दृष्टिकोनातनं काहीतरी करणं गरजेचं आहे असं मला वाटतं सर.
अगदी बरोबर. हम्म. हा, आता एकदम करेक्ट बोललात. म्हणजेच काय की समजा जर का आपण असं म्हटलं की अं, ते जो वोटिंग करत नाही त्याच्यावरती काहीतरी आपण अं, असं हा ऍक्शन घेतली पाहिजे
ऑफकोर्स काही करायला हरकत नाही. तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टीत अधिकार हव्यात, माझा हा राईट आहे, मला मिळालं पाहिजे, मग तुम्ही हा राईट का नाही वापरत?
ना. बरोबर. अगदी अगदी.
त्यावेळेला तुम्हाला एक तास लाईनीत उभं राहायला पाय दुखतात, इतर काहीतरी कारण असतात, का असं का होतं?
हो. हम्म.
बरोबर. हा, कसं आहे, अधिकार आणि जबाबदारी दोन्ही गोष्टी असल्या पाहिजे.
करेक्ट.
बरोबर.
बरोबर. Thank you very much sir.
Thank you sir.
Bhat साहेब, आपण दिलेल्या मुलाखतीबद्दल आणि आपल्या विचाराबद्दल आम्ही संविधान वार्ताकडनं आपले खूप खूप आभार.
Thank you sir. तुमचं कधी असतं सर, कुठे युट्यूब वरती असतं?
हा, युट्यूब वरती sanvidhan varta हे माझं चॅनल आहे. हा, मी विनोद कांबळे, sanvidhan varta मुख्य संपादक, विलेपार्ले, मुंबई.